आपण पाहत आहात शिव भीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महामानव तथागत भगवान बुद्ध सार्वजनिक जयंती मंडळ पूर्णेच्या वतीने महात्मा फुले नगर पूर्णा या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले जयंती महोत्सवाचं आयोजन जयंती मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक, अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो आणि सार्वजनिक जयंती मंडळाचे अध्यक्ष पूज्य भदंत बोधिधम्मा भदंत पय्यावंश यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी उपनगराध्यक्ष उत्तम भैया खंदारे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. स्वागताध्यक्ष प्राचार्य राम धबाले यांची उपस्थिती यावेळी होती. तर प्रमुख वक्ते आणि सत्कार मूर्ती मुंबई उच्च न्यायालयाचे सुप्रसिद्ध विधितज्ञ, भारतीय राज्यघटनेचे अभ्यास ॲडव्होकेट ज्योतिबा पिसाळ हे यावेळी होते. विचार मंचावर हर्षवर्धन गायकवाड, धम्मदीप जोंधळे, दादाराव पंडित, प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष शामराव जोगदंड, राजकुमार सूर्यवंशी, बाबाराव वाघमारे यांची उपस्थिती होती. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवन कार्यावर प्रथोचित प्रकाश टाकताना ॲडव्होकेट ज्योतिबा पिसाळ यांनी क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांचे सामाजिक, शैक्षणिक आणि कृषीविषयक विचार यावेळी विशद केले. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं कार्य, शिक्षण क्षेत्रामध्ये त्या काळामध्ये त्यांनी सुचवलेल्या सुधारणा, शेतकरी, कष्टकरी, क्षुद्र, अतिक्षुद्र आणि स्त्री वर्गासाठी त्यांनी केलेलं अभूतपूर्व कार्य या बाबीला जगाच्या इतिहासात तोड नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरुस्थानी मानलं होतं. आपल्या गुरुला जे जे काही अभिप्रेत होतं ते ते त्यांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार या नात्यानं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून मांडण्याचा यशस्वी प्रयत्न केला. अलीकडच्या काळामधील राज्यकर्त्यांची शिक्षण विषयक धोरणे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शिक्षण विषयक विचाराला हरताळ फासणारी आहेत. शिक्षणाचं खाजगीकरण, कंत्राटीकरण, विना अनुदानित धोरण, आठवीपर्यंत विद्यार्थ्यांना सरसकट पास करणं, सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना ट्युशन बंदी आदीमुळे शिक्षणाच्या मुख्य प्रवाहापासून निश्चितपणे बहुजन समाज दूर जाणार आहे. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष प्राचार्य राम धबाले सर यांनी जयंती मंडळाने आयोजित केलेल्या उपक्रमाचं कौतुक केलं. श्री राम धबाले सर महापुरुष आणि समाजसुधारक यांचे विचार आचरणात आणण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे, असे यावेळी म्हणाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष उत्तम भैया खंदारे यांनी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनामधील विविध प्रसंग सांगून उपस्थितांना अंतर्मुख केलं.
त्या काळामध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराला समर्थ साथ देण्याचं काम त्यांनी केलं. मनुवादी व्यवस्थेने त्यांना शिक्षणाच्या कार्यापासून रोखण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांनी तो प्रयत्न हाणून पाडला. भदंत बोधिधम्मा यांनी जयंती मंडळाकडून विविध प्रबोधनात्मक उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती या महोत्सवाचं आयोजन आहे. तथागत मित्रमंडळाने तयार केलेल्या विद्यार्थिनींचे लेझिम पथक त्यांनी अत्यंत नयन मनोहर उत्कृष्ट पद्धतीने सादरीकरण केले आणि प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती मंडळाचे पदाधिकारी साहेबराव सोनवणे, अतुल गवळी, किशोर ढाकरगे, इंजिनियर विजय खंडागळे, इंजिनियर बंटी भैया, रणवीर बोधाचार्य, त्रिंबक कांबळे आदींनी यासाठी प्रयत् परिश्रम घेतलेत. प्रास्ताविक कार्यक्रमाचं किशोर ढाकरगे यांनी केलं, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीकांत हिवाळे यांनी केलं. कार्यक्रमास यावेळी उपासक, उपासिका आणि इतर व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते.